या सर्व मान्यवरांचा आशीर्वाद आज लाभला आहे. यापुढे देखील ते असे उत्तुंग असं यश मिळवून भरभराटी भरतील अशीच आम्ही संत निरोगी चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी देखील व्यासपीठावर यायचे. खाली बसून घ्या. गुणवंत विद्यार्थ्यांनी खाली बसायचे. समृद्धी विजय सोनार सुवर्णकार समाजात तृतीय क्रमांक ब्याऐंशी पॉईंट सत्याहत्तर टक्के. पालक आलेले आहेत त्यांचे. सोनार समृद्धी पुण्याला या ठिकाणी ॲडमिशन निकिताच्या वतीने देखील सॉफ्टवेअर रिपेअरिंग करता कीबोर्ड आणि मदरबोर्ड आज या निकिताने देखील समाजामध्ये दुसरा
आणि कुमारी येवलेकर यांच्यासाठी आमचे मित्र
मंदार समाजामध्ये चौथा टक्के. सुरेश बोस. यानंतरचा सत्कार मोगलाई सुवर्णकार युवक संघटनेचे अध्यक्ष माधवराव विस्पुते यांचा सत्कार नितीन भाऊ विस्पुते हे करतील. मीनाताई पद्मा आणि देवपूर सुवर्णकार संघटनेचे अध्यक्ष यायचे मिल परिसरातील अध्यक्षांचा सत्कार.
या ठिकाणी या
यानंतर मोहाडी सुवर्णकार संघटनेचे अध्यक्ष राकेश भाऊ रणधीर यांचा सत्कार गौरव पिंगळे. यानंतर आदर्श शैक्षणिक शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब महेंद्र देवीलाल शेठ विस्पुते यांचा सत्कार संघटनेचे कार्यकर्ते चंद्रकांत बाबू हे करतील.
आदर्श अशी शैक्षणिक संस्था आहे जिथं खरोखरच आदर्श म्हणून नाव घ्यावं अशा आदर्श शैक्षणिक संस्थेचे आमचे चेअरमन आदरणीय नानासाहेब विस्पुते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान चंद्रकांत सुदाम शेठ बागुल.
या ठिकाणी सुनील भाऊ विस्पुते यांनी करायचा आहे.
दादासाहेब जगदीश देवपूरकर आमच्या स्वर्णकार युवक संघटनेचा हा जो वटवृक्ष दिसतो या स्वर्णकार युवक संघटनेचे संस्थापक, माजी अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान धुळ्याचे उत्कृष्ट निवेदक नव्हे तर महाराष्ट्राचे उत्कृष्ट निवेदक म्हणून असा ज्यांचा सन्मान करावा त्या दादासाहेबांचा सत्कार आणि सन्मान करतील
धुळे शहरामधील शेठ सोनार यांचा सत्कार देवपूर संघटनेचे अध्यक्ष श्याम सोनार हे करत आहेत.
सुनील निस्पुते.
आणि सोन्यासारखं आयुष्य जगावं आणि सोन्याला जगात सर्वात जास्त किंमत आहे, त्याप्रमाणे आपली किंमत वाढवावी, एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
ताजवा घेऊन हाती दोन्ही अक्षरे जोरविती. म्हणजे जीवनात यश ती दोन अक्षरे प्राप्त करायची असेल तर ज्ञानाचा ताजवा खरा दागिना घडवून घडवू शकतो. त्यासाठी जीवा शिवाची फुंकी करून रात्रंदिवस धोकाधोकी करावी लागते, तेव्हा जीवन हे परिपूर्ण आणि सर्वांग सुंदर होऊ शकते. सुवर्णकार समाजाची स्थापना तीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झालेली असून आज रोजी चौवेचाळीस वर्ष पूर्ण होत आहे. जे सुवर्णकार युवक होते त्यांनी देखील ज्ञानकर्म चिकाटीच्या बळावर समाजकार्य उभे केले. समाजाच्या गरजू मुलांना पुस्तक वह्या दिल्या, इंग्रजी गणिताचे क्लासेस त्या काळात घेतले, समाजाची बालवाडीही सुरू केली आणि आपली सुवर्णकला जिवंत शताब्दी म्हणून बागेश्री संस्कारही काढले. मित्रांनो, आपल्या डोक्यावर जसे मातृऋण, पितृऋण आणि गुरुऋण असते, तसेच समाजाचेही ऋण आपल्या डोक्यावर असते. हे ऋण फेडण्यासाठी पैसा कधीच द्यावा लागत नाही, लागतो तो वेळ आणि निस्वार्थ प्रेम. जसे आपण जसे चांगले मार्क मिळवून यश प्राप्त.
आणि कुटुंबाचं नातं हे आपल्या परिवारासारखं असतं, म्हणून ह्या समाजाचं आणि माझं नातं एक परिवारासारखं आहे. दरवर्षी ह्या कार्यक्रमाला मी हजर असते आणि अतिशय चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी हा होत असतो. हा समाज जे काही विद्यार्थ्यांना ज्या काही विद्यार्थ्यांना परिस्थितीनुसार आपल्या अभ्यासामध्ये म्हणा किंवा आपल्या गुणवत्तेमध्ये काही कठीण असे प्रसंग येतात, तर अशा प्रसंगाच्या वेळी आपली एक सामाजिक बांधिलकी, आपलं काहीतरी कर्तव्य म्हणून या ठिकाणी हा समाज नेहमीच धावून जात असतो. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि समारंभ आणि मोफत वह्या वाटप हा असा महत्त्वपूर्ण कार्यक्रम या समाजातर्फे होत आहे. प्रथम या चांगल्या अशा समारंभाचं आपण सगळ्यांनीच कौतुक केलं पाहिजे, कारण अशी जाणीव असणारे बरेच कमी लोक असतात की आपल्याला समाजामध्ये आपल्या जे परिस्थिती ज्यांची नाही अशा विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची, त्या विद्यार्थ्यांना समाजामध्ये पुढे आणण्याची, त्यांच्यामध्ये अंगी असणारे त्यांचे गुण ओळखून त्यांना समाजामध्ये वरचं स्थान, त्यांना शिक्षणामध्ये काही अडचणी आल्या तर त्या अडचणी सोडवून, त्यांच्या समस्या सोडवून ते आपल्या समाजामध्ये पुढे कसे जातील.
युवक संघटनेचे पदाधिकारी व देपूर संघटनेचे पदाधिकारी यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. आम्ही फक्त निमित्त आहे अध्यक्षाचा. दाराला अगर तोरण नसेल तर दार शोभून दिसत नाही, दाराच्या चौकटला अगर उंबरठा नसेल ते चौकट शोभून दिसत नाही. तसं कार्यकर्ते अध्यक्षांच्या पाठीमागे नसतील तर तो अध्यक्षही शोभून दिसत नाही. म्हणून हा जो कार्यक्रम हा जो कार्यक्रम यशस्वी होतोय त्याच्या मागे आमचे सर्व पदाधिकारी हा पदाधिकाऱ्यांना श्रेय गेला पाहिजे. आम्ही अध्यक्ष फक्त निमित्त आहे, ते सर्व घडवून आणणारे आमचे पदाधिकारी आहे. आणि जमलेले सर्व समाज बांधव व माता बहिणींनो, लहान मुलांनो, मी सुवर्णकार देपूर संघटनेचा अध्यक्ष आहे. परंतु विजय बोलणार मी सांगतो की युवक संघटनेपासून माझी सुरुवात झालेली आहे. अगोदर मी युवक संघटनेचा आहे, मग नंतर मी देपूर संघटनेत रूपांतर होतो. देपूर संघटनेच्या माध्यमातून बरेच काही कामं केले जात आहोत. त्यात अक्षदा वधूवर सूचक केंद्रही सुरू करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत बराच युवा वगैरे जमत आलेला आहे. तसंच सेवपेटी व जो उपक्रम असतो, कुणाच्या समाज बांधवाचा संकट काही जाऊन जाण्यास सुवर्णकार देपूर संघटना ही अग्रेसर असते. बरेच असे आणि संघटन महिला मंडळाचेही बरेच संघटन असतात, बरंच काही.